आपकी लैंग्वेज में बोलो.
చాలా బాగుంది.
చాలా బాగుంది. <laughs> अच्छा.
Oh my God, कौन सा है ये? iPhone 14 15 Pro Max, वाह, कितना महंगा होगा ना.
Pro Max.
आम्ही सगळेजण चाललोय लग्नाला. लग्न कुणाचं आहे? तुळशीचं आहे. आणि आम्ही सर्वजण चाललोय. बोला, हम लोग कहाँ जा रहे हैं? बाराती बन के.
हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तुळशीच्या लग्नाचा हा व्हिडिओ आहे आणि 2 दिवसांपूर्वीच मी तुळशीचं लग्न लावलेलं होतं, पण व्हिडिओ आज पोस्ट करते, त्याबद्दल क्षमस्व. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की बघा, तुम्हाला खूप मजा येईल. इथे मी तुळशीला साडी नेसून घेतली आहे आणि ही साडी नेटची आहे. ही साडी जी आहे ना, पिवळ्या कलरची साडी आहे आणि खूप सुंदर साडी आहे. मी तुळशीला अशी नेसून घेतली. आधी कुंडी घेतली, कुंडीच्या खाली मी एक डबा ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती एक कपडा, एक जो ब्लाऊज पीस आहे तो व्यवस्थित मी बांधून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर मी अशी साडी नेसून घेतलेली आहे. साडी नेसवताना बऱ्याच वेळा ती अशी खाली घसरत होती, त्यामुळे थोडीशी कसरत मला करावी लागली, पण काही हरकत नाही. शेवटी छानशी साडी नेसून झाली. जशी मला माझ्या पद्धतीने जमती मी त्या पद्धतीने नेसवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि इथं लक्ष्मीला आपण जो मुकुट वगैरे बसवतो ना, तो मुकुट मी इथं लावलेला आहे. पण काय होतं की तो मुकुट मला व्यवस्थित लावता येत नव्हता आणि मग थोड्याशा प्रयत्नांनी मग तो व्यवस्थित मी लावून घेतलेला आहे. मी इथं तुळशीला पूर्णपणे तयार केलेलं आहे आणि आता मी ॲक्च्युली काय केलं की आतमध्ये घरामध्ये मी तुळशी कुंडी आणून व्यवस्थित तयार केलं आणि मला ही बाहेर घेऊन जायची, ॲक्च्युली बाहेरच होती, पण मी घरामध्ये आणून मग व्यवस्थित साडी वगैरे नेसून घेतली आणि आता ह्याला उचलून परत बाहेर नेऊन ठेवायचं आहे आणि बाहेर रांगोळी वगैरे काढून व्यवस्थित जसं आपण मंडप तयार करतो तशा पद्धतीने तयार करायचा आहे. तुळशी काल एकादशी होती आणि काल एकादशीला म्हणतात ना की तुळशीला पाणी घालू नये, म्हणून मी घातलेलं नव्हतं. आणि ऊन आता सध्या ऊन पण पडते, तर थोडंसं ना तुळस सुकल्यासारखी झालेली आहे. तर तुम्ही म्हणाल तुळस तर सुकलेली आहे, पण नाही, थोडीशी तुळस सुकलेली आणि ती एका साईडचीच पानं सुकलेली, दुसऱ्या साईडची पानं चांगली आहेत. आणि हे बघा, आता मी तुळशीला बाहेर आणून ठेवलेलं आहे. परीला आणि एका ताईंच्या मदतीने आम्ही तिघींनी अशी व्यवस्थित, कारण टेबल घेतलाय, त्या टेबलावरती एक डब्बा आणि डब्यावरती तुळशीची कुंडी असं घेतलेलं, त्याच्यामुळे सगळंच उचलायचं म्हटलं की आम्ही दोघी तिघींनी व्यवस्थित उचलून त्याला बाहेर आणून ठेवली आहे. आणि आता बाकीची तयारी करतोय.
बाहेर रांगोळी काढायची होती. परी म्हणाली की मी रांगोळी काढते, तू बाकीची कामं कर. मग म्हटलं चला ठीक आहे, परीला आवड पण आहे रांगोळीची आणि परी <laughs> बाहेर असा पसारा मांडून बसली रांगोळी काढायला आणि प्रयत्न करते ती पण छान छान रांगोळी काढायचा. मी तोपर्यंत पूजेची बाकीची तयारी करून घेतीये. आधी तर मी चौरंग ठेवला, चौरंगावरती एक छानसा कपडा टाकलेला आहे, छानसा आसन टाकलेले आणि व्यवस्थित तयारी करून घेते मी. आणि आता हे सगळं झाल्यानंतर रांगोळी वगैरे पर्यंत काढली होती. मग मी पण स्वतः तयार होऊन आले, कारण मी 7:30चा टायमिंग दिलेला होता सगळ्यांना की लग्नाला या म्हणून सांगितलेलं होतं. आणि आमच्या इथल्या सगळ्याच ज्या लेडीज आहेत ना त्या खूप उत्साहाने येतात, सगळ्याजणी सहभागी होतात प्रत्येक कार्यक्रमामध्ये. आणि मग त्या येईपर्यंत मग मी बाकीची पूजा करून घेते. आणि आता इथं सर्वजण आरतीसाठी आणि लग्नासाठी जमा झालेले होते. मग इथं आम्ही पहिल्यांदा गणपतीची आरती करून घेतली, नंतर तुळशी माताची आरती करून घेतली आणि त्यानंतर मग आता इथं तुळशीचे लग्न लागणार आहेत. गणपतीची आरती झाल्यानंतर मी सर्वांनी आम्ही तुळशीची आरती करून घेतली. इथं मी म्यूट केलंय कारण ना मग कॉपीराईट येऊ शकतो, त्याच्यामुळं मोबाईलला आरती लावून दिली होती तुळशीची आणि ती मला काही पाठ नव्हती. आणि नंतर आम्ही सगळेजण आरती करत होतो.
तुला पाहिजे का रे? रियांश, रियांश आहे ना तू?
चावल है.
काय सांगू तुला आता, काय आहे
चल डालना पड़ेगा अभी. हाँ अपने हाथ में रखना.
ठीक है,
हाँ?
मम्मी को देखना, मम्मी कैसे कर रही है ना वैसे ही करना, ठीक है ना? ओके क्या?
हाँ लेजर मेरे पास दे दे, मैं उसमें जेब में डाल दे.
आता मी राहिले.
5 बार.
इथं आम्ही मंगलाष्टिका ज्या आहेत त्या <laughs> यूट्यूबला लावून दिल्यात आणि मंगलाष्टिका यूट्यूबला वाचतायत, आम्ही इथं तुळशीचं लग्न लावतोय. आणि अशा पद्धतीने आम्ही आमच्या तुळशीची लग्न लावली. आणि काही ज्या माझ्या मैत्रिणी होत्या त्यांना यायला उशीर झाला आणि त्या आत्ता आल्यात.
आ जाइए, welcome, शादी में आपका स्वागत है.
दहेज कहाँ है? दहेज भी तो चाहिए.
दहेज, हाँ दहेज मराठी है ना, बस लगाना है.
आमच्या इथं ना एअरपोर्ट जवळ असल्यामुळं सतत विमानं येत जात राहतात आणि त्याचा आवाज इतका येतो ना की त्याच्यामुळं ना थोडासा डिस्टर्बन्स होतो.
हाय बाय काय तर म्हणा. अरे बाहेर क्या कर रहे हो? सोफे पे जंप कर रहे हो? फोन देख रहे हो?
नया फोन आया.
ओ my God, कौन सा है ये? iPhone 14 15 Pro Max.
15 Pro Max.
वाह, कितना महंगा होगा ना?
मेरा
कितने का है वैसे?
मेरा
पड़ा मिला आईफोन, पड़ा मिला। मेरा नहीं है। अरे आ गया।
बच्चे पार्टी, आप आंटी के साथ आगे चले जाइए.
आगे बढ़ जाओ, आगे आगे बढ़ जाओ आंटी के साथ.
प्रियांश.
आम्ही सगळेजण चाललोय लग्नाला. लग्न कुणाचं आहे? तुळशीचं आहे आणि आम्ही सर्वजण चाललोय. बोला, हम लोग कहाँ जा रहे हैं? बाराती बन के.
आओ तो देख रहे थे हमारे इसमें बालकनी नहीं है.
आम्ही आलोय कदम त्यांच्या घरी, त्यांच्या तुळशीच्या लग्नाला.
बेडरूम देखो, ये है, ये है, दो है. किचन है यहाँ पे, किचन है.
ये छत दोबारा किया है ना?
सातों ये नहीं, सातों बाहर है ना, फॉरेन में. ये इनकी किचन है इधर.
मस्त सजवले त्यांनी है ना. शुभमंगल सावधान.
Into the sky, the summer was alive, going to the end of time. I can see the deadlight, eyes were perfect. Is it really the end? Just like a stranger, so far away from me.
अच्छा लगा ये सब देख के.
अच्छा लगा ना?
होता नहीं है.
शादी अच्छी लगी ना? एंजॉय किया ना?
मिठाई का डिब्बा और साड़ी देने से हम चले जाए, उसी के लिए आए हैं.
अच्छा, कोई बात नहीं, रुको.
सैटरडे को लगा, संडे को लगा.
संध्या मैम, संध्या मैम सुनो, खूब छान मराठी में हो गया, आपकी लैंग्वेज में बोलो.
लगाया तो
చాలా బాగుంది.
చాలా बाउंदी. <laughs> अच्छा.
ये तेलुगु लैंग्वेज है बाबा.
अच्छा, ये तेलुगु. आप अपनी भाषा में बोलो. बहुत सुंदर. आप
बहुत सुंदर बोलो ना.
बहुत सुंदर को अपनी भाषा में बोलो कि क्या बोलते हैं.
क्या बोलते हैं आपकी भाषा में?
आपकी भाषा में क्या
क्या बोले, हमारा तो मातृभाषा ही हिंदी है.
बोले
हमारा तो हिंदी है, हमारा तो हिंदी है.
बोले ऐसा बोलो ना कि बहुत सुंदर है.
लेकिन अपनी भाषा में बोलना, अपनी भाषा में बोलना.
नहीं, अपने भाषा में बोलो.
हमारी गांव की भाषा ये लोग नहीं समझते फिर.
हाँ, मैंने सबसे बुलवाया है अपनी अपनी लैंग्वेज में.
हाँ.
आप बोलो अपनी लैंग्वेज में, बहुत सुंदर को क्या बोलते हैं, कैसे बोलेंगे बहुत सुंदर?
बड़ी शैल है.
<laughs> आप दोनों, अच्छा आपकी एक ही लैंग्वेज है.
चलो एक वर्ड तो सीखा हमने.
अति सुंदर.
<laughs>
नहीं, हम हिमाचल से हैं.
अच्छा, बाय. हमारी दुल्हन को अच्छे से संभालना.
शादी संभालो, शादी संपन्न हो गया. Bye bye.
Bye. चलो, बाराती, सब लोग बाराती वापस जा रहे हैं.
पीछे स्टेप्स
बाराती ने खाना नहीं खाया.
पीछे स्टेप्स है, आराम से.
चलो. सण लहान असो किंवा मोठा असो, तो आपण कशा पद्धतीने साजरा करतो, सेलिब्रेट करतो, यावर सर्व काही डिपेंड आहे. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला तो प्लीज मला नक्की सांगा. छान छान कमेंट्स
बैठो,
शादी खत्म हो गया, bye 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 bye.
करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.
बाय बाय. अपने अपने घर प्रस्थान करना है, बैठ जाइए.
तर पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
खाना भी बनाना है बाबा.
हाँ.
ओ नो, आप इधर आ जाओ, आंटी आई.
चलो.